Shri Swami Samarth, Shri gurudev dutta. नमस्कार भक्त हो, आजचा हा मंत्र तुम्ही श्रद्धेने वेळात वेळ काढून नक्की ऐका, कारण या मंत्राच्या जपाने किंवा हा मंत्र फक्त ऐकल्याने सुद्धा तुम्हाला कोणत्या ना कोणत्या ठिकाणाहून धनलाभ होणार आहे. पैसे कोठूनही तुमच्यापर्यंत येणार आहेत, कारण हा मंत्र दत्तावतारी श्री स्वामी समर्थांचा महामंत्र आहे. हा सर्वात शक्तिशाली मंत्र असून कधीही व्यर्थ जाणारा नाही. जो कोणी विश्वास ठेवून हा मंत्र ऐकेल त्याला निश्चितपणे धनलाभ होणार आहे. तुमच्यावर कितीही कर्जाचे डोंगर असू द्या, तुम्ही या मंत्राच्या शक्तीने कर्जावर मात करू शकता. तुम्हाला जर असं वाटत असेल की तुम्ही कर्ज फेडू शकत नाही, तरी सुद्धा अचानक स्वामींच्या कृपेने या मंत्राने कर्ज कधी फेडून जाईल हे तुम्हालाही समजणार नाही. या मंत्राची हीच शक्ती आहे की अचानक धनलाभ होणार आहे आणि हा जो धनलाभ आहे तो तात्पुरता नसून अखंड लक्ष्मी घरामध्ये टिकून राहावी यासाठी आहे. त्यामुळे घरामध्ये शांती, सुख, समृद्धी यासाठी हा मंत्र अतिशय उपयोगी आहे. मित्र हो, आपल्या जीवनात धनसमृद्धी, सुख, शांती आणि अडचणींचा नाश व्हावा अशी प्रत्येकाची इच्छा असते, पण खरी समृद्धी ही स्वामींच्या कृपेनेच प्राप्त होते. आज आपण अत्यंत प्रभावी असा धनसमृद्धी देणारा Swami Mantra जाणून घेणार आहोत. हा मंत्र श्रद्धेने आणि विश्वासाने जपल्यास स्वामींची कृपा आपल्या जीवनात अखंड प्रमाणात बरसत असते. चला तर मग पूर्ण श्रद्धेने या मंत्राला सुरुवात करूयात. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः.
ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः। ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः। ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः। ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः। ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः। ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः। ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः। ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः। ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः। ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः। ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः। ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः। ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः। ओम श्री दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः। ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः। ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः। ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः। ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः। ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः। ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः।
ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धनसंपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धनसंपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धनसंपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धनसंपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धनसंपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धनसंपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धनसंपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धनसंपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धनसंपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धनसंपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धनसंपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धनसंपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धनसंपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धनसंपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धनसंपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धनसंपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धनसंपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धनसंपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धनसंपत्ती देही नमः.
ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धनसंपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धनसंपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धनसंपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धनसंपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धनसंपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धनसंपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धनसंपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धनसंपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धनसंपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धनसंपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धनसंपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धनसंपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धनसंपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धनसंपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धनसंपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धनसंपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धनसंपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धनसंपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धनसंपत्ती देही नमः.
ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः.
ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय अखंड धन संपत्ती देही नमः.